जिल्हा परिषदेच्या अंतर्गत राज्य सरकारी सेवेतील चाळीस वर्षाच्या वरील अविवाहित महिला कर्मचाऱ्यांना बदलीच्या धोरणातून सूट मिळण्याची चिन्हे आहेत. सरकारी नियमानुसार जिल्हा परिषदेच्या सेवेतील विधवा, परित्यक्ता आणि घटस्फोटित महिलांना बदलीच्या धोरणातून सूट दिली आहे. त्याच धर्तीवर चाळीशीच्या वरील महिलांना हेच धोरण लागू करण्याच्या सध्या हालचाली चालू आहेत. राज्य सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांची सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांची जवळपास सरासरी तीन वर्षांनी बदली करण्याचे धोरण आहे. पण जिल्हा परिषदेच्या वर्ग तीन म्हणजे लिपिक आणि वर्ग चार म्हणजे सफाई कामगार, दप्तर जमादार पदावर काम करणाऱ्या विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिलांच्या बदलीच्या धोरणातून सूट देण्यात आली आहे. त्याच धर्तीवर वयाच्या चाळीशीवरील अविवाहित महिलांनाही बदलीच्या धोरणातून सूट देण्याची मागणी सामाजिक न्याय राज्यमंत्री यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. जिल्हा परिषदेतील घटस्फोटित परित्यक्ता महिलांना बदलीच्या धोरणातून सूट देण्यात आली आहे, पण चाळीशीच्या वरील अविवाहित महिलांना कोणतीही सूट नाही. या अविवाहित महिलांना घरातील वृद्ध आईवडिलांची सेवा आणि घराची काळजी घेण्याची फार मोठी जबाबदारी असते. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी चाळीशीच्या वरील अविवाहित महिलांना सूट देण्यात यावी. त्यासाठी सरकारी नियमात बदल करावेत आणि बदलीच्या संदर्भात शासकीय सेवेच्या नियमावलीतील पुस्तकात चाळीशीच्या वर चाळीशीच्या वरील अविवाहित महिला असा उल्लेख करण्याची मागणी केली आहे. यावर सरकारच्या वतीने सकारात्मक निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील अविवाहित महिलांना मोठा आधार मिळण्याची चिन्हे आहेत.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.